नमस्कार शेतकरी मित्रांनो, माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी pm kisan Samman Nidhi Yojana अठरावी किस्ती कधी पडणार या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी हा व्हिडिओ आहे. शेतकऱ्यांच्या आर्थिक समृद्धीला हातभार लावणाऱ्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी आता अठराव्या हप्त्याची वाट पाहत आहात. या योजनेअंतर्गत केंद्र सरकारने शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये आर्थिक सहाय्य देण्याची घोषणा केली आहे. या माध्यमातून शेतकरी त्यांच्या शेतीच्या गरजा पूर्ण करू शकतील आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकतील. आतापर्यंत सरकारने सतरा हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले आहेत. आता राहिला अठरावा हप्ता कुठल्या महिन्यात आणि कधी माझ्या खात्यात पडणार आहे असं शेतकऱ्यांचं कुतूहल चालू आहे. पण पूर्ण व्हिडिओ पहा, त्या व्हिडिओमध्ये सगळं माहिती तुम्हाला दिलेलं आहे. या दरम्यान मिळालेल्या माहितीनुसार यावेळी शेतकऱ्यांना काही नवीन सूचनाचे पालन करावे लागणार आहेत, अन्यथा तुमच्या अकाउंटमध्ये पैसे पडणार नाहीत. त्यामुळे शेतकरी भावांनो लक्ष द्या. या योजनेचा भाव लाभ घेण्यासाठी सरकारने ई के वाय सी आणि जमीन पडताळणी अनिवार्य केलेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी या आवश्यक प्रक्रिया पूर्ण केल्या नाहीत त्यांना अठराव्या हप्त्याचे दोन हजार रुपये त्यांच्या खात्यात पडणार नाहीत. त्यामुळे लवकरात लवकर दिलेल्या सूचनाप्रमाणे शेतकरी बांधवांनो कामे पूर्ण करून घ्यावेत असं आव्हान देखील सरकारनं केलेलं आहे. तर काय आहे ते पाहूया आव्हान. ते आव्हान आहे ई के वाय सीची प्रक्रिया आता खूप सोपी झाली आहे. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाने सुरू केलेल्या pm kisan mobile ॲपमध्ये, कुठला ॲप आहे? P M Kisan mobile ॲपमध्ये एक फीचर आहे, फेस ऑथेंटिफिकेशन फीचर नावाचा उपलब्ध आहे. या फीचरच्या मदतीने शेतकरी आता घरी बसून ओ टी पी किंवा फिंगरप्रिंटशिवाय चेहरा स्कॅन करून ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करत असाल तर ते विनामूल्य आहे, म्हणजे तुम्हाला पैसे द्यायला लागणार नाही. जर तुम्ही समजा कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये जाऊन जर के वाय सी केलात तर त्याला मात्र तुम्हाला पैसे भरावे लागतील. तरी शेतकरी भावांनो लवकरात लवकर ही के वाय सी पूर्ण करून घ्या, कारण लाभापासून वंचित राहू नका. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. अहो, तुमचा सर्वात मोठा प्रश्न राहिला शेतकऱ्यांसाठी कधी हा अठरावा हप्ता आमच्या खात्यात जमा होणार आहे असा प्रश्न होता. त्या प्रश्नाचं उत्तर विनाविलंब करत मी तुम्हाला देऊन टाकेन. पाच ऑक्टोंबर तारीख आहे, पाच ऑक्टोंबरला तुमच्या खात्यामध्ये अठरावा हप्ता पडणार आहे. धन्यवाद.